अजून भावांनो डिसिजन चालू आहे बघा माझ्या मागे, फुल जोरदार आहे मॅच.
सतीश आहे. बरं ठीक आहे, चल नंतर कर. शुभारंभ झाला.
गणपती बाप्पा आपल्या मंगळमूर्ती मोरया. जागेवाले की जय. आज आम्ही यावर्षी पहिल्यांदा टुर्नामेंट ठेवत आहोत विभागातर्फे. तर इथं होणारा सर्व टुर्नामेंट, इथे येणाऱ्या सर्व टीम तसेच सर्व खेळाडू इथे इथे काय खेळतील त्यांना कुठलीही दुखापत नको होऊ दे. सर्व आनंदाने आले तशा आनंदाने सर्वांना खेळू दे. कुठला वाद तंटा न होता या ज्या स्पर्धा आहेत त्या उत्तमप्रमाणे पार पडू दे, हे तुमच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगळमूर्ती मोरया.
हो रे यार,
जीवदानी माते की जय.
जय. अध्यक्षामध्ये दम आहे हो, एका ह्याच्यात पडलं म्हणजे हाय. हो ना, अशा प्रकारे आमचा नारळ फुटलाय. पुढच्या हालचाल बघू आपण.
होते नवीन सीझनचे आपल्या. बघा, हार जीत होणार आहे. नवीन आपला पहिली मॅच आहे, फर्स्ट मॅच आहे, तर प्रत्येकाने ना आपलं चांगलं काम कसं होईल ते लक्ष द्या करायचं, ठीक आहे. बाकी क्या सुटली, ड्रॉप झाली, कोणी काय पॅनिक होऊ नका. फर्स्ट राऊंड आहे, आपल्याला ह्याच्यामधून शिकायला भेटेल की पुढे काय कसं काय करायचं. त्याच्यामुळे फुल एन्जॉयने आणि फुल जोशने खेळायचं, ठीक आहे. चला गणपती बाप्पा भवानी माते की जय.
मोरया. जय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो, आज आहे टुर्नामेंट आहे विभागाची, जसवली बागमांडला विभाग, आणि ती आहे नालासोपाऱ्याला. तर तुम्हाला त्याची हालचाल दाखवेन. आणि आता सकाळचे 8, 8:30, 9 वाजलेत, ठीक आहे. ऊन आहे आणि बोरिवलीला पाऊस पडतो. तर तुम्हाला पुढची हालचाल दाखवेन इकडे पाऊस वगैरे आला तर. आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, ठोकत राहा आणि भावांनो सोबत राहा. चला, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
भवानी माते की जय.
पाया पडताना आलंच नसतो.
हा हे दहशत करा पण आपल्या पुढे कुठं पाय ठेवतो, जिथं आपली छाप पडते तिथं. हे आतापर्यंत गार केले 1760 तुझ्या भाई दादा डॉन पटेल टांग.
मोठी वावळवाडी आहे ना. स्लो बॉल येतो पावसात आता पण.
अरे घेऊन जातो मग मला वाटलं की 10 मिनिटं तेव्हा तेव्हा निघणार वाटलं ना, पण निघाला कधी आता.
रामवाड्याने किती 15 बॉल 30 मारले डबल. तर बघू आता आमचं दाखवतो तुम्हाला पुढे आम्ही काय मारू शकतो की नाही. आणि पावसाने पूर्ण चिखल केला, तुम्हाला दाखवतो.
बोललो ना तुला मी. तिथं त्या मीटिंग मध्ये, चालू मीटिंग मध्ये फोन करतोय, 400 रुपये बाकी आहेत.
बाउंड्री रे बाउंड्री.
अरे चालू मीटिंग मध्ये मला फोन करतोय की तुमचे 400 रुपये बाकी आहेत.
मीटिंग मध्ये विषय
आणि 400 रुपये नाही.
गेला वरतून गेला गेला. काय वेल शॉट आहे बे.
सेफ आहे, सेफ आहे, सेफ आहे रे भाऊ.
वेल रन आहे बे. शॉट रे बेटा. आ हा हा काय माहिती भावना, पहिलीच मॅच पण आमचा एबीला जरा फॉर्म मध्ये दिसतोय, टच मध्ये आहे.
झाली वाट लावला, घाण केला.
आणि हा आमचा पतू, ज्याने हाताखालचे 2 रन दिले एकच्या जागी. पतू काय कर, 9 पाहिजे, 10 बॉल 9.
शेखर बाहेर काढतो, शेखर गेला. बघा गाईस, मी बोललेलो, मेहुल बोलला म्हणजे घाण झाली काहीतरी.
बस चांगला बॉल 8.
हे बाउंड्री बाउंड्री
नाही आडला बॉल, आडला. 7 बॉल 7. ते अशा कट टू कटवाल्या मॅच लय भारी पडतात. कट करतोय बॉल, बॉल नाईस बॉल.
शेखर यार, मॅच 2 बॉल.
एक बॉल बाकी आहे. कव्हर झाला, कव्हर झाला.
शेखर
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
शेखर
हा चलेगा चलेगा. ए धाव धाव धाव.
5ला 4.
5 बॉल 4.
जाऊ दे जाऊ दे, चालेल.
हा एक रन. हारला 3 पाहिजे भावनो, पण खूप <laughs> सिच्युएशन गंभीर असते, ती लांबची मॅच परवडते. याच्यामध्ये एक बॉल बॉल टू बॉल कपालात जातात. वाईट आहे, वाईट आहे. आता ठीक आहे. नाही, धाव धाव धाव. अशा प्रकारे विन झाले, झाले विन. धाकधूक धाकधूक वाला होता है, लेकिन विन झालेला आहे. अशा प्रकारे आम्ही अशा प्रकारे सीझनची पहिली टुर्नामेंट मधली पहिली मॅच आम्ही जिंकलोय. आणि भाऊ लो स्कोरिंग मॅच आहे ना, खूप कपाळात नेते, त्यापेक्षा ती लांबची मॅच परवडते. तर आणि लो स्कोरिंगमध्ये काय सीन आहे भावनो, एक बॉल डॉट झाला किंवा विकेट गेली तर खूप प्रेशर येते बॉल टू बॉलला. तर ठीक आहे, आम्ही जिंकलोय. तर तुम्हाला पुढची हालचाल दाखवू. आणि भावानो आता नालासोपाऱ्याला ऊन आहे आणि बोरिवलीला फट्टे पाऊस पडतोय, तर मे बी तो इकडे येईल, आला तर दाखवेन पुढची हालचाल काय होते ते तुम्हाला. भेटू, चला.
A few moments later.
भावनो परत पाऊस पडला, आमची मॅच झाली, एक राऊंड वगैरे जिंकलो आम्ही. आणि दुसऱ्यांच्या मॅच चालू असून जोरात पाऊस पडला. तर काही टीम बोलतात खेळणार नाही, तर कमिटी बघा जरा निर्णय देते, तुम्हाला पण दाखवतो हालचाल बघा. कमिटी निर्णय देते. जोरदार वारसा चालू आहे, खेळायचं की नाही. माझं मत आहे एवढं लांबून आलोय, पावसात लोळून चला. तुला पावसात खेळायचं की नाही निवट्या? तुला पावसात लोळायचं आहे? हा.
हा घर कोंबडाचा आहे आमचा उपाध्यक्ष. तुला पावसात लोळायचा की खेळायचं आहे? दोन्ही. तू पावसात खेळणार ना बाबू? तिकडे काय लफडा झाला काय माहिती. बंड्याला विचारू. ए बंड्या,
मजा म्हणून खेळाल्यात काय?
तू पावसात खेळणार ना?
हा तयार कशात पण खेळा तुम्ही, आम्ही तयार आहोत.
पण खेळा. मग कोण दोन टीम घाबरला? तू कोण घाबरला मग? अजून भावानो डिसिजन चालू आहे बघा माझ्या मागे, फुल जोरदार आहे.
सतीश आहे. बरं ठीक आहे, चल नंतर कर.
1 hour later.
तर अशा प्रकारे भावानो पावसामुळे ग्राउंड खराब झाला आणि आमची मॅच ड्रॉ झालेली आहे. तर पुढच्या हालचाल काय भेटणार नाही. तर चला नो, पावसाने पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण वाट लावली आहे. पूर्ण ग्राउंड पण खराब झाला, काय नाही. पण एक काय की आम्ही आज एक राऊंड जिंकलोय आणि हीच मॅच नेक्स्ट किती तारखेला आहे रे बी मॅच? कधी आपली नेक्स्ट? 23. येत्या 23 तारखेला परत आमची टुर्नामेंट आहे विभागाची. तर हाच लॉट परत तसंच होणार आहे. म्हणजे आम्ही एक <laughs> जिंकलेला आहे राऊंड, दुसरा राऊंड खेळणार डायरेक्ट 23 तारखेला पावसामुळे. पण तेव्हा पाऊस असेल की नाही माहीत नाही. आणि आमच्या पतू साहेबाची पसंती आहे, तर ते एक मेन टास्क आहे की खेळायचं पण आहे आणि तिकडे पण जायचं आहे. तर बघू बाकी पुढच्या हालचाल काय आहे नाही, तर भेटू. चला, नवीन असा लाईक शेअर सबस्क्राईब ठोकत राहा.